राजसाहेबांच्या मुलाखतीमध्ये राजसाहेब असं का म्हणाले हे राजसाहेबच सांगू शकतात ना उदय सामंत कसं काय सांगतो दोन अडीच वर्ष आम्ही सगळे सांगत होतो की आपण नॅचरल अलायन्समध्ये आलं पाहिजे ते आली नाहीत मग काँग्रेसवाले शिवसैनिकांना टाळा लावतो म्हणून धमकी द्यायची हिंदी ही आपली देशाची राष्ट्रभाषा आहेच म्हणण्यापेक्षा मनसे हा वैयक्तिक माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली चालणारा पक्ष आहे त्यांनी कोणाला हात पुढे करावा त्यांनी कोणाबरोबर युती करावी त्यांनी कोणाबरोबर राजकीय पुढं जावं हा त्यांच्या पक्षाचा आणि त्यांचा नेते म्हणून वैयक्तिक प्रश्न आहे त्याच्यावर मी बोलणं अजिबात योग्य नाही आम्ही शिवसेना म्हणून काम करतो एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो आम्ही शिवसेनेच्या एकनाथ शिंदेसाहेबांनी घेतलेल्या निर्णयाला बांधील आहोत त्याच्यामुळे राजसाहेबांनी काय करावं त्यांच्या वैयक्तिक पक्षाचा आणि त्यांचा प्रश्न आहे पुढच्या तीन चार दिवसामध्ये तुम्हाला काही कळलं असेल तर मला माहीत नाही परंतु चार दिवसापूर्वी मी स्वतः माननीय एकनाथ शिंदेसाहेबांबरोबर राजसाहेबांची भेट घेतलेली होती आणि त्याच्यामध्ये ती काय भेट होती स्नेहभोजन कसं झालं वंदनीय बाळासाहेबांच्या विचारावर चर्चा कशी झाली त्यांच्या कार्यप्रणालीवर चर्चा कशी झाली हे सविस्तर स्वतः माननीय एकनाथ शिंदेसाहेबांनी देखील सांगितले आणि मी देखील सांगितले तेच सांगितलं की राजसाहेबांच्या मुलाखतीमध्ये राजसाहेब असं का म्हणाले हे राजसाहेबच सांगू शकतात ना उदय सामंत कसं काय सांगू शकतात त्याच्यामुळं आपण माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे या संदर्भात राजसाहेबांची वेळ घ्यावी आणि त्यांच्या मुलात घ्यावी दिल्लीवाल्यांच्या रागातनं सरकार पाडण्यापेक्षा जे ए आयच्या माध्यमातून वंदनीय बाळासाहेबांचं भाषण दाखवलं गेलं त्याच्यातलं एक भाग बाळासाहेबांच्या भाषणातनं दाखवला गेला नाही तो आपल्या सगळ्यांसाठी आणि महाराष्ट्राच्या दृष्टीच्या सगळ्या शिवसैनिकांसाठी महत्त्वाचा आहे तो भाग म्हणजे बाळासाहेब असं म्हणाले होते की ज्यावेळी काँग्रेसबरोबर जाण्याची वेळ येईल काँग्रेसबरोबर विचार करण्याची वेळ येईल काँग्रेसबरोबर युती करण्याची वेळ येईल त्यावेळी मी माझं शिवसेनेचं दुकान बंद करावं लागलं तरी बंद करेन पण काँग्रेसबरोबर जाणार नाही हे वाक्य काही लोक विसरलेले आहेत आणि ही सगळी मंडळी काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसली दोन अडीच वर्ष आम्ही सगळे सांगत होतो की आपण नॅचरल अलायन्समध्ये आलं पाहिजे ते आली नाही आणि म्हणून दिल्लीच्या नेतृत्वाच्या बरोबर आम्ही आज आम्ही काम करतो ठीक आहे परंतु एकनाथ शिंदेसाहेबांना त्यांचा स्वतंत्र विचार आहे आम्हाला सगळ्यांना स्वतंत्र विचार आहे त्याच्यामुळे नॅचरल अलायन्स करण्याच्या दृष्टीनं आणि शिवसेना भाजप एकत्र येण्याच्या दृष्टीनं आम्ही ती मुवमेंट केलेली होती आणि त्याचा सार्थ अभिमान मग मग काँग्रेसवाले शिवसैनिकांना टाळा लावतो म्हणून धमकी द्यायची तर मग टाळा लावणाऱ्या लोकांच्या जा मांडीवर जाऊन कशाला बसायला पाहिजे ते आज सध्या टाळा लावत नाहीत पण त्यांनी शिवसेना संपवण्याचं काम मात्र केलं याबाबत मला असं वाटतं की मुख्यमंत्री मोदी यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे याच्यामध्ये हिंदी ही आपली देशाची राष्ट्रभाषा आहेच पडण्यापेक्षा संवादाची एक भाषा आहे तर ती कशा पद्धतीनं अभ्यासक्रमामध्ये आणावी या संदर्भामध्ये सविस्तर चर्चा करू वेळ पडल्यास राजसाहेबांची भेट घेऊन देखील त्यांचं म्हणणं ऐकून घेऊ परंतु याच्यातनं वादंग होणार नाही आणि आमच्या महाविकास आघाडीच्या लोकांना हातात खोलीत मिळणार नाही याची दक्षता आम्ही नक्की घेऊ